नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं तर आम्ही नेहमीच सांगतो, पण आज थोडंसं एक जास्तीचं सांगणार आहे. तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे Analyser News, Analyser Divine, Analyser Hindi आणि Analyser परिवर्तन आणि Analyser Lokniti असे 4 चॅनल्स आम्ही चालवत आहोत. अनालायझरचा आता ॲप आलेला आहे, खाली तुम्हाला त्याचा QR code दिसेल. तुम्ही प्ले स्टोअरवरून आमचं हे ॲप डाउनलोड करून घ्या. तुम्हाला सगळ्या अनालायझरच्या चॅनल्सची माहिती, त्याच्यावरची Video, सगळ्याच्या बाबतीमध्ये ताजी जी सगळी माहिती आहे ती तुमच्यासमोर येत राहील. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवरती आम्ही हा नवीन प्रयोग केलेला आहे. यावर्षी आपण त्याला प्रतिसाद द्याल, जसं आमच्या इतर चॅनल्सला देतात तसंच ह्या ॲपला सुद्धा द्याल अशी अपेक्षा. आज एक अतिशय चांगला आणि वेगळ्या विषयावरचा Video, सकारात्मक असा, कालच्या 26 जानेवारीच्या निमित्तानं तुमच्या समोर ठेवतो. 26 जानेवारीला ज्या पद्म पुरस्कारांची घोषणा झाली त्याच्यामध्ये Maharashtra तली जी नावं आहेत त्याच्यामध्ये एक अतिशय सकारात्मक आणि ज्यांनी फार प्रचंड असं काम ग्रामीण भागात राहून केलेलं आहे अशा चैत्राम पवार यांचं नाव आहे. आम्हाला खूप आनंद झाला यासाठी की 12 वर्षांपूर्वी मी स्वतः चैत्राम पवार यांच्या गावी बारीपाडा येथे गेलो होतो. धुळे जिल्ह्याच्या अगदी टोकावरती, म्हणजे गुजरात आणि Maharashtra च्या सीमेवरती असलेले हे गाव. या गावामध्ये गेल्या 30-32 वर्षांमध्ये जी काही जादू चैत्राम दादांनी केली आणि त्याचीच परिणती म्हणजे आज त्यांना इतक्या मोठ्या पद्म पुरस्काराने सन्मानाने सन्मानित केलं जात आहे. यापूर्वी पण त्यांना काही पुरस्कार मिळालेले आहेत. मोदींबरोबरचं त्यांचं जे छायाचित्र आम्ही वापरलेलं आहे ते यापूर्वीच्या पुरस्काराचा. काय केलं ह्या चैत्राम पवार यांनी? मुळात हे जे गाव होतं अतिशय छोटं, म्हणजे जेमतेम 101 उंबरठा, 700-800 वस्तीचं गाव होतं छोटंसं. या गावामधली समस्या अशी होती की बहुतांश लोकांना रोजगारासाठी गाव सोडून बाहेर जावं लागायचं. शेती फारशी व्हायची नाही. 10-12 एकर जेमतेम जंगलामध्ये दुबार पेरणी करता येईल अशी परिस्थिती जमिनीमध्ये. बाजूला सगळं जंगल, सह्याद्रीचा पायथा, दुर्गम भाग हा सगळा, आणि पाण्यासाठी साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपासून आता वणवण सुरू व्हायची ते पार पाऊस पडेपर्यंत. ही सगळी परिस्थिती चैत्रामदादांनी अतिशय बारकाव्याने आपल्याच गावाचा विचार केला आणि एक साधं तत्व उराशी बाळगलं की माझ्या गावातून केवळ रोजगारासाठी म्हणून कोणी स्थलांतर करू नये. ज्याचे विशेष काही ज्याच्यामध्ये गुण असतील आणि तो गाव सोडून गेला तर चांगली गोष्ट आहे, त्याची किंमत बाहेर व्हावी, पण सर्वसामान्य पातळीवरती केवळ रोजगारासाठी म्हणून, कारण तिथून बाहेर जायचं, कुठल्या तरी कारखान्यावरती, कुठेतरी शहरामध्ये छोटे मोठे काम करायचं आणि रात्री थकून भागून उशिरा केव्हा तरी वापस यायचं किंवा काही काळापुरतं बाहेर राहायचं, उपऱ्यासारखं जगणं जगायचं आणि आपलं सगळं एवढं निसर्गसंपन्न परिसर सोडून द्यायचं. मग काय करता येऊ शकेल? सगळ्यात पहिली गोष्ट चैत्रामदादांनी गावकऱ्यांना हाताशी धरून केली गावाच्या आजूबाजूचं जंगल राखायला सुरुवात केली आणि यासाठी कुठेही शासनाकडे हात पसरले नाहीत. आज जवळपास 175 एकर जंगल या गावानं राखलेलं आहे. आणि याचा काय फायदा झाला? आणि ही छोटी, मी तुम्हाला एक दोन वाक्यात सांगतोय, पण ही 30 वर्षातली प्रक्रिया आहे. या गावामध्ये, त्या जंगलामध्ये मोहाची प्रचंड झाडं होती आणि ह्या मोहाच्या झाडांचा जो म्हणजे वाढली झाडं जंगल राखल्यामुळे, म्हणजे चराई तिथे होऊ द्यायची नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाकूड तोड किंवा जंगल तोड होऊ द्यायची नाही. 11 महिने जंगल तोड होऊ द्यायची नाही, फक्त 1 महिना सगळ्यांना गरजेपुरतं लाकूड तोडायची परवानगी द्यायची. ह्या सगळ्या बारकाव्यांमुळं मोहाची झाडं प्रचंड प्रमाणात वाढली. मोहांच्या फुलाचा लिलाव करून या गावाला फार मोठं उत्पन्न आता प्रत्यक्ष मिळतं आहे. या मोहाच्या पेंडीपासून वीज तयार करण्याचा सुद्धा एक प्रयोग याच गावामध्ये झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी हे सगळं जंगल वाढल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्या जंगली भाज्या आहेत अशा 70 भाज्या, एक दोन नव्हे, आणि त्याच भाज्यांच्या स्पर्धासाठी 2013 सप्टेंबर 2013 मध्ये आम्ही ह्या गावात गेलो होतो की इथे वनभाज्यांची स्पर्धा होती. तेव्हा आम्ही गेलो तेव्हा 40 एक भाज्या त्यांनी शोधून काढल्या होत्या. आता 70 भाज्या आणि त्या 70 भाज्याचे जवळपास 400 पेक्षा जास्त प्रकार ते तयार करतात. त्याची एक स्पर्धा होते. स्त्रिया मोठ्या उत्साहानं वेगवेगळ्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या शोधून काढतात आणि त्यांचे प्रकार करून शिजवून आलेल्या लोकांना खाऊ घालतात. जेमतेम तेव्हा काहीतरी त्यांनी फक्त एक 10 एक रुपये तेव्हा लावले होते त्या सगळ्या जेवणासाठी म्हणून. अशी ती वेगळी अनोखी स्पर्धा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चैत्राम दादासारख्यांनी केली की जे शेतीचं उत्पन्न फक्त एकाच म्हणजे खरीपाच्याच हंगामापुरतं होत होतं, ते खरीपाच्या शिवाय आता रब्बीचं पण कसं करता येऊ शकेल ते पण त्यांनी आता सांगितलं. कशामुळे झालं हे? तर त्या ठिकाणी सह्याद्रीच्या डोंगरावरून पाणी जे वाहत येतं आणि पुढे वाहून निघून जातं, हे जर पाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी छोट्या बंधाऱ्यांमधून अडवू शकलो तर गावच्या पाण्याच्या पातळीमध्ये म्हणजे गावचे ज्या 4 विहिरी आहेत त्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होऊ शकते. असे एक दोन नव्हे 150च्या जवळपास छोटे मोठे बंधारे, अगदी वाहत्या ओढ्याला थोडासा असा एक बांध घालायचा दगडाचा आणि पक्का करून घ्यायचा तो, त्याच्यामुळे तिथे पाणी राहू शकतं. अशा त्या जंगलामध्ये असं जेव्हा एक तळं तयार झालं होतं छोटंसं, आणि आम्ही जेव्हा फिरायला गेलो अप्रतिम सुंदर असं वातावरण, आणि अनिलांची ती कविता मला त्या ठिकाणी आठवली होती, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावेसे मला वाटते, जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकून आली असते. तसंच वातावरण, जळातला हिरवा गाळ निळ्याशी मिसळून असतो, काही गळून पडत असता पानमुळी सळसळ करत नाही. सावल्यांना भरवीत कापरे, सावल्यांना भरवीत कापरे, उगीच उसळी मारून मासळी मधूनच नसते वरती येत. सावल्यांना भरवीत कापरे, उगीच उसळी मारून मासळी मधूनच नसते वरती येत. पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो. पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो. दूर कोपऱ्यात एक बगाळा ध्यानभंग होऊ देत नसतो.
हृदयावरची विचाराची धूळ जिथे हळूहळू निवळत जाते अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावेसे मला वाटते. अनिलांची ही कविता आम्ही अक्षरशः जिवंतपणे सप्टेंबर 2013 मध्ये बारीपाड्याच्या त्यांनी राखलेल्या जंगलातल्या एका छोट्याशा तळ्याच्या काठावरती अनुभवली. ह्या जंगल राखण्यामुळे ज्या सगळ्या जंगली म्हणजे वनभाज्या आहेत किंवा त्या ठिकाणी जशी मोहाची फुलं आहेत, बाकी जी सगळी वनसंपदा आहे ज्याच्यावरती आदिवासींचा हक्क आहे आणि ज्यांना त्या सगळ्या वनसंपदेचा अधिकार त्यांना दिलेला आहे, ज्यांची जी छोटी मोठी जनावर आहेत त्यांनाही चराईचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. वाटेल तिथे चरून आणि जनावरांच्या ह्याच्यामुळे जिथं नुकसान झालं ते दूर करून ह्यांनी अतिशय चांगल्या अशा पद्धतीने तिथं चराई तयार केली. जनावरांना उपयुक्त असणारं गवत तिथं कशा पद्धतीने येऊ शकेल हे पण त्यांनी बघितलं आणि ह्या सगळ्यातून आज त्याचा परिणाम असा दिसतोय 30-32 वर्षानंतर ह्या गावामध्ये स्थलांतराचं प्रमाण जवळपास 0 होऊन गेलेलं आहे. जे गाव 4-5 महिने पाण्यासाठी वणवण भटकत होतं ते गाव आता आजूबाजूच्या 4 गावांना पाणी पुरवतं. इतकं मुबलक पाणी त्यांनी त्यांच्याकडे जमा करून ठेवलेलं आहे. रेशनवरती आपण धान्य वाटप करतो आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचा असा रोष असतो की ग्रामीण भागातल्या गरिबांना आपल्याला धान्य द्यायचं आहे. मी स्वतः जेव्हा त्या गावामध्ये गेलो होतो तेव्हा अन्न सुरक्षा तेव्हाच्या UPA सरकारने, सोनिया सरकारने तेव्हा सुरू केलेली होती आणि त्या गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये एक बोर्ड लावून ठेवलेला होता. मी बाकीच्या लोकांना विचारत असताना अन्न सुरक्षेबद्दल विचारलं तेव्हा ती जी एक म्हातारी बाई होती माझ्याकडं पाहायला लागली. तर मला कळेना की कशामुळं, की ह्यांना अन्न नको आहे का किंवा ह्यांना काही म्हणजे ह्यांची परिस्थिती चांगली असेल, दुसऱ्या गरीबाला विचारून तिथं कोणीच म्हणा की आम्ही रेशनचं धान्य घेतो म्हणून. चैत्राम दादांना मी विचारलं तर त्यांनी काहीच बोलले नाही, हसले आणि त्यांनी ग्रामपंचायतमध्ये जो बोर्ड लावलेला आहे त्या बोर्डवरचं त्यांनी अक्षरं मला वाचायला लावली. त्याच्यात लिहिलं होतं दारिद्र्य रेषेखालची कुटुंब संख्या 0. त्या गावात एकाही व्यक्तीनी, एकाही कुटुंबांनी आपण दारिद्र्य रेषेखालचं आहोत ह्याची नोंद शासन दरबारी केलेली नाही. आणि ह्या लोकांनी स्पष्टपणे 2013ची गोष्ट आहे, सरकारला सांगितलेलं होतं की आम्हाला कुठल्याही पद्धतीचं मोफत धान्य नको. त्याचं दुसरं कारण मला कळलं की इंद्रायणी नावाचा एक तांदूळ तिथं पिकतो, इतका सुंदर त्याचा सुवास पसरलेला असतो. तो जेव्हा शिजतो तेव्हा ते येतोच येतो. आम्ही जेव्हा तिथं फिरत असताना सप्टेंबरचा महिना होता आणि जेव्हा जसं वाऱ्यावरतून गंध यावा तशा पद्धतीनं तो गंध आला आणि आम्ही शोधायला लागलो तर त्या इंद्रायणी तांदळाच्या ते रोपटे लावले होते त्या रोपांचा गंध येत होता. इतका जर जो सुवासिक आणि सुंदर तांदूळ ज्यांच्या शिवारामध्ये पिकतो तर ते कशाला शासनाचं असं हे अतिशय काय म्हणता येईल त्याला बेचव आणि तुलनेनं खराब असं धान्य घेतील म्हणून त्यांनी त्यांच्याकडे लिहून ठेवलेले दारिद्र्यरेषेखालच्या लोकांची संख्या 0. जिथं एकही दोन मजली घर नाही, अतिशय साधी घरं आहेत आणि ते लोक असं म्हणतात की आम्ही दारिद्र्यरेषेच्या वरती आहोत. म्हणजे आपण विचार करणारच किती दारिद्र्यरेषेच्या खाली आहोत.
चैत्राम दादांना त्यांच्या व्यक्तिगत कर्तृत्वाबद्दल तर सलाम आहेच आहे, पण मला त्याहीपेक्षा त्यांचं मोठेपण या ठिकाणाहून दिसलं की त्यांनी सगळ्या गावाचं, ज्याला आपण सामूहिक पुरुषार्थ म्हणतो, गीत रामायणामधलं ते गीत आहे, सेतू बांधारे सागरी, सेतू बांधारे सागरी, सियावर रामचंद्र की जय. एकट्या रामानं ज्याला सहज शक्य असताना जाऊन रावणाचा वध केला असं नाही घडलं. सगळ्यांनी मिळून, आणि तीही वानर सेना, वानर म्हणजे नर च्या ऐवजी वानर म्हणजे फक्त माकड असं नाही, ज्यांना आपण तथाकथित दलित आदिवासी असं समजतो, तुलनेनं आपण अडाणी समजतो, त्या सगळ्यांमध्ये काय ताकद असते हे रामायणातून सिद्ध झालेलं आहे. आणि तोच वारसा एका अर्थाने चैत्राम दादांनी अतिशय साध्या माणसांना घेऊन, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही, हे जे भटांनी लिहून ठेवलेले ते प्रत्यक्ष बारीपाड्यामध्ये आपल्या गावची साधी माणसं हाताशी घेऊन चैत्राम दादांनी हा सगळा जो प्रयोग तिथं केला, जादू म्हणून मी त्यांना बारीपाड्याचा जादूगार असं म्हणतो, त्याचं कारण तेच आहे. चैत्राम दादांनी ह्या गावाचा पूर्ण कायापालट घडून आणला. मी तुमच्या सगळ्यांना आव्हान करेल की त्यांची जी वनभाज्यांची स्पर्धा असेल, आम्ही तर आमच्याकडून जाहीर करूतच तेव्हा Analyser च्या वतीने सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः ती असते, गणपतीच्या मागे पुढे त्या काळामध्ये आपण त्यांना विचारून त्यांच्या तारखा आधी विचारू आणि आपण सगळे एकदा बारीपाड्याला जाऊ. एरवी पण तुम्ही कधी गेलात त्या परिसरामध्ये तर जरूर बारीपाडा कुठेही शोधा, चैत्राम पवारांच्या गावाला जरूर जाऊन या. दादांना Analyser परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. यापुढेही त्यांचे जे जे काही प्रकल्प असतील त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात आणि असं बारीपाडा प्रत्येक गावामध्ये हे जे मॉडेल आहे बारीपाड्याचं ते उभं राहावं अशी अपेक्षा करू. इथेच थांबूया. धन्यवाद.